सहा जण गाड्या सुटल्या.
शिपाई वस्तू शिपाई वस्ती खुडुसकर आपल्या बैलांची नावं सांगून जा.
सुटला या मैदानाचा गट क्रमांक पंचेचाळीस.
आणि निखिल भैया घोरपडे आपल्या सुद्धा बैलांची नावं सांगून जा.
लढत चालू आहे, सुंदर अशी लढत चालू आहे गट क्रमांक पंचेचाळीस मध्ये.
पंचेचाळीस. कोण होतोय सेमीसाठी पात्र? तीन गाड्यामध्ये आठी आणि तटीची लढत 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 शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाली. निकाल गेला कॅमेऱ्याकडं. घ्या माग सेहेचाळीस लावून घ्या बापू, सेहेचाळीस माल लावून घ्या. आणि मागणं एक नंबर दोन नंबर तासात येणार आहे. माग गट वळाय आपल्या माग, आपल्याला माहिती असावं माग गट आहे आपल्या. या बाहेरून या, एक नंबर तासातले चालणारे बाहेरून या.
सेहेचाळीस लावून घ्या. एक वरती आहे गावदेव प्रसन्न राहुल भगवान भोईर, ढेकू करण राजेश पाटील, प्रमोद भोसले आपसिंग यांचा घरचा साथ दुर्राणी आणि देवा. दोन वरती काव्या कैलास पाठोळे, सचिन ड्रायव्हर घरणिकी. तास क्रमांक तीन वरती साई ग्रुप स्वरा नवनाथ देशमुख माळशिरस. तास क्रमांक चार वरती इंद्रजित मच्छी खानावर लाटे यांची नवीन खरेदी येडा चित्ताडॉन आणि आर्मी चित्ता फॅन्स क्लब लाठे बारामती. पाच वरती ज्योतिर्मिश्र सचिन तुपे शेठ दातेवाडी सोमा ड्रायव्हर वाखळवाडी शंभू दगडवाडी. सहा वरती विहान संग्राम पवार चितळी. तास क्रमांक सात वरती जानुबाई प्रसन्न कैलासवासी ज्ञानदेव गणपत घनवट उपळवे. तास क्रमांक आठ वरती विष्णुदेव प्रसन्न आरुष सचिन तुपे दातेवाडी शंभू सत्याहत्तर सत्याहत्तर आणि नऊ वरती ओमकार कन्स्ट्रक्शन वडूज राजा त्र्याण्णव त्र्याण्णव फायरिंग घरचा साज.
मगाशी सुंदर अशी गाडी.